उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचा म्हाडा दौरा रद्द करण्यात आलाय. दौरा रद्द होण्यामागचं कारण सध्या अस्पष्ट आहे. शिंदेंचा दरेगावातील मुक्काम हा वाढलाय. त्यामुळे एकंदरीतच सध्या महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आलेला असताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज म्हाडा दौऱ्यावर होते. मात्र आज त्यांचा हा म्हाडा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. सध्या ते त्यांच्या मूळ साताऱ्यातील दरेगावी आहेत आणि यातच आता त्यांचा पुन्हा एकदा दरेगावातील मुक्काम हा वाढलाय. तर हा दौरा रद्द होण्यामागचं कारण जरी अस्पष्ट असलं तरी सध्या मोठी अपडेट सध्या समोर येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज म्हाडा दौऱ्यावर होते. त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण होणार होतं. अनेक गोष्टींच्या बैठका देखील पार पडणार होत्या. मात्र त्यांचा हा म्हाडा दौरा रद्द करण्यात आलाय. हा दौरा नेमका का रद्द झालाय याचं कारण सध्या स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र या त्यांच्या रद्द दौरा होण्यामागे नेमकं काय कारण असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचा म्हाडा दौरा रद्द झालाय, काय अधिक अपडेट?
अंकिता, आपण बघू शकतो उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काही दिवसांपासून त्यांच्या दरेगाव सातारा या ठिकाणी गेले होते, पण मात्र त्यानंतर आज जो आहे त्यांचा सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात त्यांचा दौरा जो आहे तो नियोजित करण्यात आला होता. दुपारी 1 वाजता Rajiv agro oil industries private लिमिटेडच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी ते उपस्थित राहणार होते आणि त्यानंतर दुपारी 2 वाजता जी आहे शिवसेना पक्षाची जाहीर सभा व मेळावा त्यांच्या उपस्थितीमध्ये जो आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार होता. पण मात्र काही कारणास्तव जो आहे तो दौरा जो आहे तो रद्द करण्यात आला आहे. कारण काय आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. पण मात्र हा दौरा रद्द होण्याचं नेमकं कारण काय आणि याच्या मागे काही वेगळी राजकीय समीकरणं आहेत का? सोबतच मागील 2 दिवसांपासून राजकीय वर्तुळात ही देखील चर्चा आहे की ते नाराज आहेत का, अशा पद्धतीने हा दौरा रद्द होणे हे त्याचा कुठेतरी पुरावा आहे का, अशी चर्चा जी आहे ती आता रंगू लागलेली आहे. अंकिता,
निश्चित शुभम, ज्याप्रमाणे आपणही उल्लेख केला की गेल्या 2 दिवसांपासून एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, यावरती उपमुख्यमंत्र्यांना विचारलं असता त्यांनी यावरती बोलणं देखील टाळलं आणि त्यानंतर शिंदेंचा दरेगावातील मुक्काम हा दिवसेंदिवस वाढत चालल्याचं पाहायला मिळतंय. कुठेतरी भाजपचे नेते असतील किंवा राष्ट्रवादीचे नेते असतील, Ajit Pawar मुख्यमंत्री यांच्याकडून आता शिंदेंशी कुठल्या प्रकारे संपर्क तुटतोय अशी शक्यता आहे का?
अर्थातच असं कुठलं समीकरण जुळताना दिसून येत नाही, पण मात्र हे दोन्ही ठाकरे बंधू समजा एकत्र आले तरी आता लोकसभेमध्ये असो की विधानसभेमध्ये असो हे महायुतीचं सरकार आहे आणि त्यांच्या एकत्र येण्याने ह्याबद्दल कुठलाही डिस्टर्बन्स जे आहे महायुतीमध्ये होणार नाही हे मात्र जरी स्पष्ट असलं तरी देखील त्यांचा दौरा वाढण्याचं कारण काय आहे आणि ह्या दोघांचं एकत्र येणं याच्यामध्ये देखील काही सेंटर पॉइंट आहे का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण सध्या तरी आजचा सोलापूर जिल्हा दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे.
निश्चित शुभम, या संदर्भातले अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.